जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मध्ययुगीन काळातील सगळ्यात ताकदवर किल्ला. जो किल्ला कोणालाही सरळ सरळ युद्धामध्ये जिंकता आला नाही, तो जिंकला फक्त फितुरी आणि गद्दारीनेच. तो किल्ला आहे देवगिरी म्हणजेच दौलताबादचा किल्ला. हा किल्ला sambhaji nagar पासून साधारण सतरा किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्याचं टायमिंग सकाळी नऊ ते संध्याकाळीचे सहा वाजेपर्यंत आहे. त्याचप्रमाणे या किल्ल्याचं तिकीट दर हे भारतीय पर्यटकांसाठी पंचवीस रुपये असून विदेशी पर्यटकांसाठी हे तीनशे रुपये आहे. किल्ल्यावर जाण्या अगोदर समोरच दिसतो हा सूचना फलक. वरती जाण्या अगोदर या सूचना फलकाचा एक फोटो नक्की काढून जा, म्हणजेच तुम्हाला कोणतं ठिकाण कुठे आहे हे शोधण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही. किल्ल्यावरती जाण्या अगोदर पहिला दरवाजा लागतो तो म्हणजे महाकूट. तसं पाहिलं गेलं तर देवगिरी किल्ल्याला खूप जुना इतिहास आहे. बाराव्या शतकामध्ये या किल्ल्याची स्थापना राजा भिल्लमदेव यांनी केली. पुढे चालून हा किल्ला यादवांची राजधानी राहिला. महाकोट या दरवाजामधून आतमध्ये एंट्री केल्यानंतर समोरच दिसतात काही रूम. सद्यस्थितीमध्ये या रूममध्ये तोफांचं कलेक्शन किंवा संग्रह केलेला आहे. या रूमचा वापर राजाला भेटण्यासाठी येणाऱ्या सरदारांना राहण्यासाठी किंवा या दरवाजावरती पहारा देणाऱ्या पहारेकऱ्यांना राहण्यासाठी केला जात असावा. या किल्ल्याची निर्मिती यादवांनी जरी केलेली असली तरी पुढे चालून या किल्ल्यावरती खिलजी, तुगलक आणि मोगलांनी सुद्धा राज्य केले. तोफांचा संग्रह पाहिल्यानंतर पुढे लागतो किल्ल्याचा दुसरा दरवाजा. या दरवाजाच्या दोन्ही साईडने सुंदर अशी हत्तीचे शिल्प कोरलेले आहेत. या दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर समोरच डाव्या बाजूला एक मोठा मार्ग दिसतो, पण तो किल्ल्यावर जाणारा खरा मार्ग नसून किल्ल्यावर जाण्यासाठी एक छोटा मार्ग बाजूलाच आहे. हा मोठा मार्ग फक्त शत्रूला फसवण्यासाठी केला आहे, जो पुढे दीड किलोमीटर लांब असून त्याचा शेवट एका खोल दरीमध्ये होतो. या छोट्याशा दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर समोरच दिसतो चांद मिनार. हा मिनार कुतुब मिनारनंतर भारतातील दोन नंबर सर्वात उंच असलेला मिनार आहे. पण या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला समोर लगेच दिसते ती सरस्वती विहीर. या विहिरीच्या बाजूलाच आहेत काही चबुतरे. या सरस्वती विहिरीचं बांधकाम किल्ल्यावरती कोणत्याही प्रकारची पाणी टंचाई भासू नये म्हणून केलं गेलं होतं.
सरस्वती विहीर पाहून आल्यानंतर समोरच दिसतो उजव्या बाजूला जाणारा एक मार्ग. तो मार्ग निघतो सरळ कचेरी मार्गाकडे. पण कचेरी इमारत सद्यस्थितीमध्ये पूर्ण ढासळलेली आहे. कचेरी इमारत पाहून किल्ल्यावर जाणाऱ्या मुख्य मार्गावरती परतल्यानंतर डाव्या बाजूलाच आहे हत्ती तलाव. या तलावाचा वापर हत्तींना पाणी पिण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याला साठवून ठेवण्यासाठी करण्यात येत असावी. हत्ती तलावापासून त्याच मार्गाने पुढे आल्यावरती आहे भारत माता या देवीचे मंदिर. हे मंदिर बाराव्या शतकातील असून त्याची निर्मिती ही त्याच काळातील आहे. भारत माता मंदिरासमोरच आहे हे भव्य असे सभागृह. या सभागृहाचा वापर नृत्यकला आणि संगीत समारंभांसाठी केला जात असावा. तसेच या सभामंडपावरती छत असण्याचीही शक्यता आहे. भारत माता मंदिरामधील जुनी मूर्ती हटवलेली असून भारत स्वतंत्र झाल्यानंतर नवी मूर्ती बसवण्यात आलेली आहे. भारत माता मंदिरापासून काही अंतर पुढं आलं की हे आहे तोफ संग्रहालय. इतिहासामध्ये या किल्ल्यावरती तब्बल पाचशे बारा तोफा असल्याचं सांगितलं जातं. त्याच तोफांमधील काही ठराविक तोफा या संग्रहालयामध्ये मांडलेल्या आहेत. या संग्रहालयामध्ये एकदम छोटीशी तोफ जो की एक सैनिकही चालवू शकतो, त्याचप्रमाणे एकदम बलाढ्य तोफांचाही समावेश आहे. समोरच आहे चांद मिनार. चौदाशे पंचेचाळीसमध्ये अलाउद्दीन बहामनीने किल्ला जिंकला आणि त्या आठवणीमध्ये चांद मिनाराची निर्मिती केली. चांद मिनार दोनशे दहा फूट उंच असून तीन मजली आहे. त्याचप्रमाणे दोनशे तीस पायऱ्यासुद्धा चांद मिनारवरती जाण्यासाठी आहेत. चांद मिनारच्या शेजारून जाणारा रस्ता पुढे निघतो आमखासमध्ये. आमखासची इमारत ही भव्य असून समोर सुंदर असे गार्डन आहे. आमखासच्या प्रांगणामध्ये सुंदर अशा दगडी कोरीव मूर्त्यांचे कलेक्शन आज पाहण्यास मिळते. बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट न देताच किल्ल्यावरून परततात. देवगिरी किल्ला तीन स्तरांच्या चार भिंतींमध्ये डिवाइड केलेला असून या तीन स्तरांना कोट असं म्हणतात. यामध्ये आंबेलकोट, महाकोट आणि कालाकोट असे तीन कोट आहेत. कालाकोटच्या बाहेर हे हेमाडपंथी मंदिर पाहण्यास मिळते. या मंदिरामध्ये सद्यस्थितीत कोणतीही मूर्ती नसली तरी देवगिरी बिलागल या नावाच्या संगीत रागाची निर्मिती याच ठिकाणी करण्यात आली.
हेमाडपंथी मंदिर पाहिल्यानंतर तुम्ही एंट्री कराल कालाकोटच्या या महादरवाजामधून. हे दरवाजे वाकड्या तिकड्या वळणांनी भरलेले असून असं शत्रूची चाल धीमी करण्यासाठी करण्यात आलं आहे. पुढे आल्यानंतर पाहण्यास मिळते चीनी महल. हे महल सद्यस्थितीमध्ये पडलेल्या अवस्थेत असून छतसुद्धा ढासळलेलं आहे. चीनी महल पाहून छोट्याशा दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर समोरच दिसतो एक बुरुज. त्या बुरुजावरती आहे या किल्ल्यावरची सगळ्यात मोठी तोफ, ती म्हणजे मेंढा तोफ. ही तोफ पंचधातूंनी बनलेली असून या तोफेवरती मेंढीचं छान असं शिल्प आहे. त्याचबरोबर या तोफेवरती किल्ला शिकन तोफ म्हणजे किल्ला उद्ध्वस्त करणारी तोफ असं सुद्धा लिहिलेलं पाहण्यास मिळतं. मित्रांनो, देवगिरी किल्ला अजिंक्य राहण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे ही सत्तर फूट लांब आणि ऐंशी फूट खोल अशी दरी. या दरीवरती चामड्याचा एक पूल असायचा, जो युद्धकाळामध्ये खेचून घेतला जायचा. शत्रू जर चुकूनही या दरीमध्ये पडला तर विषारी साप आणि खतरनाक मगर त्याला जीवे सोडत नसत. पुढे आल्यानंतर सुरू होतो संकारा रस्ता. संकारा म्हणजे अगदी बारीक रस्ता. या रस्त्यामधून पुढे जात असताना एकदम अंधारातून शत्रूला पुढे जावं लागत असे आणि या संकारा रस्त्यामध्ये अंधार असल्यामुळे शत्रू एकदम भूलभुलईमध्ये अटकून एकमेकांवरतीच वार करत असत. सद्यस्थितीमध्ये किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे हा पायरी मार्ग, जो की पुरातत्व विभागाने आत्ताच्या काळामध्ये बनवलेला आहे, आणि दुसरा म्हणजे अंधेरी मार्ग, जो त्या काळचा खरा मार्ग आहे. हा अंधेरी मार्ग इतका भूलभुलैयाचा असून हे रस्ते एकमेकांनाच मिळतात, त्यामुळे शत्रू एकमेकांच्या समोर येत असे आणि समोर दुसऱ्या पार्टीचा शत्रू आहे हे समजून ते एकमेकांवरती वार करत असत. तेराशे सव्वीस साली मोहम्मद बिन तुगलक याने या किल्ल्याचं महत्त्व जाणून दिल्लीवरून राजधानी देवगिरी येथे हलवली आणि देवगिरीचं नाव दौलताबाद असं ठेवलं. पण एका वर्षामध्येच मोहम्मद बिन तुगलकचा हा डाव फसला आणि त्याला देवगिरीवरून राजधानी उचलून परत दिल्ली येथे हलवावी लागली. हे पाहू शकता मित्रांनो, असं वाटतं की किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, पण हे दोन मार्ग पुढे चालून एकमेकांनाच मिळतात आणि याच कारणामुळे किल्ला असा बांधण्यात आलेला आहे की शत्रू एकमेकांच्या आपोआपच समोर येत असत आणि एकमेकांवरतीच हल्ला चढवत असे.
या अंधेरीमध्ये प्रकाश येण्यासाठी एकच खिडकी वरच्या बाजूस आहे. त्याही खिडकीमधून शत्रूने डोकण्याचा प्रयत्न केला तर वरील सैन्य त्यावरती गरम पाणी किंवा गरम तेल याचा वर्षाव करत असत. एवढं सगळं पार करूनही शत्रू जर वरती आलाच तरी हे स्लायडिंग लोखंडी डोअर त्याला किल्ल्यावरती येण्यापासून रोखत असे. इथून सुरू होतो पायरी मार्ग, जो सरळ बालेकिल्ल्यावरती जातो. पण तत्पूर्वी बालेकिल्ल्यावरती जाण्या अगोदर या पायरी मार्गाच्या मध्येच आहे श्री गणेशाचं सुंदर असं मंदिर. पायरी मार्ग चढण्यासाठी खूप सोपा असून तुम्ही साधारण प्रकारचे ट्रेकर जरी असाल तरी आरामात तुम्ही हा पायरी मार्ग सर करू शकता. पायरी मार्ग सर करून वरती आल्यानंतर समोरच दिसतो तो अष्टकोनी बारादरी महल. या महालाची निर्मिती मुघलांद्वारे केलेली असून उन्हाळ्याच्या काळामध्ये मोगल याचा वापर थंड हवा खाण्यासाठी करत असत. या बारादरी महालामध्ये राहण्यासाठी रूम्स, स्नानगृह, त्याचप्रमाणे मनोरंजनासाठी चबुतरा आणि सभागृहाची सुद्धा निर्मिती करण्यात आलेली आहे. तिथून पुढे वरती आल्यानंतर स्वामी जनार्दन यांच्या खडाव किंवा छोटंसं मंदिर पाहण्यास मिळतं. त्यानंतर समोर दिसेल तुम्हाला काला पहाड नावाची एकदम बलाढ्य अशी तोफ. काला पहाड तोफ पाहिल्यानंतर समोरच जाणारा मार्ग जातो किल्ल्याच्या सर्वात उंच टोकावरती. वरती गेल्यानंतर वीस फूट लांब दुर्गा किंवा धुळधान नावाची तोफ पाहण्यास मिळते. याचा अर्थ कोणत्याही प्रदेशाचा उद्ध्वस्त करणारी तोफ असा होतो. मित्रांनो, याचबरोबर आपला देवगिरी किंवा दौलताबादचा किल्ला पूर्ण पाहून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhu raje, हर हर महादेव.
Yeah.